नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गद्दारांचं करायचं काय? चिठ्ठीतून शरद पवारांना प्रश्न, काय म्हणाले शरद पवार पहा. सातारा जिल्ह्यातील वाई मतदारसंघात शरद पवार यांची प्रचारसभा आज झाली. या प्रचारसभेत शरद पवार हे मार्गदर्शन करत होते. यावेळी त्यांच्याकडे एक चिठ्ठी आली. पवारांनी ही चिठ्ठी वाचून दाखवली. त्यात आता गद्दारांचं करायचं काय असा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर शरद पवारांनी काय करायचं गद्दारांचा असा प्रश्न विचारला आणि लागलीच पाडा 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 असं वक्तव्य केलं. पहा काय म्हणाले ते.
चिठ्ठी आली. माझ्याकडे चिठ्ठी आली. चिठ्ठी अशी आहे की तुम्ही बोलला सांगितल्या रस्त्याने जा, पण गद्दारांचं काय? गद्दारांचं काय? त्याचं काय सांगायचं? मी सांगितलं, जो कोणी गद्दार असेल त्यांना फायदा फायदा.